नमस्कार मंडळी, मित्रांनो, एकतीस डिसेंबरपर्यंत ही तीन कामे तुम्हाला करून घ्यायची आहेत. जर तुम्ही ही तीन कामे नाही केली तर तुम्हाला मोठं नुकसान होऊ शकतं. आता ही तीन कामे कोणकोणती आहेत आणि ही तीन कामे कशा पद्धतीने तुम्हाला करायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिलं काम आहे तर ते म्हणजे तुमचं H S R P number plate. तुमच्या घरामध्ये जर गाडी असेल, कोणतीही गाडी असू द्या, तर तुमच्या गाडीला H S R P number plate ही बसवणं अत्यंत गरजेचं आहे. आतापर्यंत तुम्ही जर H S R P number plate बसवली नसेल तर लवकरात लवकर बसवून घ्या. याची एकतीस तारीख ही शेवटची आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत जर तुम्ही H S R P number plate बसवली नाही तर तुम्हाला एकतीस तारखेनंतर दंड सुद्धा लागू शकतो. तर लवकरात लवकर बसवून घ्या. आता तुम्ही म्हणाल आपल्या मोबाईलमधून तुम्ही करू शकता का, घरी बसल्या करू शकता का? हो, घरी बसल्या तुम्ही H S R P number प्लेटची बुकिंग करू शकता. त्यानंतर आता तुम्हाला दुसरं काम करायचं आहे. आता ते म्हणजे तुमची नंबर प्लेटची बुकिंग करून घ्या. त्यानंतर तुम्हाला दुसरं काम करायचं आहे म्हणजे तुमचं आधार कार्ड हे पॅन कार्डला लिंक आहे का नाही ते चेक करून घ्यायचं आहे. जर लिंक नसेल तर एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला ते लिंक करावं लागेल, नाहीतर तुम्हाला दंड देखील लागू शकतो आणि त्यासोबतच तुमचे बँकेचे जे व्यवहार आहेत ते ठप्प होऊ शकतात. लवकरात लवकर आपलं आधार कार्ड हे पॅन कार्डला लिंक करा. आता हे आधार कार्ड जे आहे तर ते लिंक आहे का नाही, तर ते नसेल तर ते लिंक कसं करायचं याचा देखील व्हिडिओ तुम्हाला अनेक चॅनलवरती बघायला मिळेल. ते व्हिडिओ पाहून तुम्ही Pan Card आधार कार्डला लिंक करू शकता आणि चेक करून घ्या. त्यानंतर तिसरं काम म्हणजे ते लाडक्या बहिणीसाठी. लाडक्या बहीण योजनेचा केवायसी करण्याची शेवटची मुदत ही एकतीस डिसेंबर आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी आपली केवायसी पूर्ण करून घ्या. एकतीस डिसेंबर नंतर तुम्हाला कुठलाही टाइम वाढवून दिला जाणार नाही. प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकतो. तुमचे जे काही पंधराशे रुपये येतात तर ते बंद होऊ शकतात. त्यामुळे आपली लाडकी बहीण योजनेची केवायसी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. लाडकी बहीण योजनेची केवायसी आपल्या मोबाईलमधून कशी करायची याचा व्हिडिओ देखील तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल, तर तो देखील तुम्ही बघू शकता. आता भरपूर महिलांना असं वाटतं की केवायसी केल्यामुळे आमचे पैसे हे बंद होतील आणि आम्हाला पैसे मिळणार नाही, तर असं काही नाही. तर ज्या महिला पात्र आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे हे नक्कीच मिळणार आहे. मग आता पात्र कोणत्या महिला आहेत? अर्जदार महिला ही महाराष्ट्र राज्याची कायमची रहिवासी असावी. महिलेचे वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान असणे अत्यंत आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला किंवा अगदी दुसऱ्या महिला आहे तर ते देखील घेऊ शकता. या योजनेचा आर्थिक लाभ घेण्यासाठी महिलाचे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत गरजेचं आहे, कारण या योजनेचे पैसे थेट महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या महिला अपात्र आहेत? ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहेत अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. जर कुटुंबातील कोणताही सदस्य इन्कम टॅक्स पेयर असेल म्हणजेच इन्कम टॅक्स फाईल करत असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर महिलेच्या कुटुंबामधील कोणताही सदस्य केंद्र सरकार किंवा राज्य सरकारची कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून नोकरी करत असेल तर अशा महिला सुद्धा या योजनेमधून अपात्र ठरतील. महिलांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे चार चाकी वाहन असेल, उदाहरणार्थ कार, जीप, तर या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. पण जर महिलेच्या कुटुंबाकडे ट्रॅक्टर असेल तर अशा महिला या योजनेसाठी पात्र आहे. ज्या महिला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेमधून, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना या योजनेमधून दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आर्थिक लाभ घेत असतील तर अशा महिलांना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. महिलेच्या कुटुंबातील कोणताही सदस्य विद्यमान आमदार किंवा खासदार किंवा सरकारने नेमलेल्या मंडळामध्ये अध्यक्ष किंवा संचालक असेल तर अशा महिला सुद्धा या योजनेवरून अपात्र ठरवण्यात येतील. या योजनेअंतर्गत अर्ज भरताना ज्या महिलांनी वरील निकष पूर्ण न करता अर्ज केला असेल आणि त्यांना जर बहीण योजनेचा मागील हप्ते मिळाले असतील तर अशा महिलांना आता केवायसी करण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे समोरील लाडकी बहीण योजनेचे हप्ते पूर्णपणे बंद होणार आहे. आता त्यांनी एकतीस डिसेंबर पर्यंत केवायसी पूर्ण केली नाही तरी सुद्धा त्यांचे हप्ते पूर्णपणे बंद होणारच आहे, कारण अशा महिलांनी अपात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता, जे की शासनाने दिलेल्या निकषाच्या बाहेर आहे. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करताना आवश्यक कागदपत्रे. तुम्ही देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल आणि तुम्ही या योजनेअंतर्गत दिले जाणारे निकष पूर्ण केले असतील तर तुम्हाला या योजनेची ई केवायसी पूर्ण करणे बंधनकारक आहे. आता ई केवायसी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला फक्त एका डॉक्युमेंटची गरज आहे, तर ते म्हणजे आधार कार्ड. कारण केवायसी पूर्ण करताना तसेच तुमची ओळख पाठवण्यासाठी आधार कार्ड हे सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. त्यामुळे केवायसीचा अर्ज भरण्यापूर्वी तुमचे आणि तुमच्या वडील किंवा पतीचे आधार कार्ड हे जवळ ठेवा. आणि महत्त्वाची गोष्ट, तुमचे आधार कार्ड आणि तुमच्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड हे मोबाईल नंबर सोबत लिंक असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण केवायसी करताना आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलवरती एक वन टाइम पासवर्ड पाठवला जातो. हा तुम्हाला वेबसाईटमध्ये सबमिट करायचा असतो. जर तुम्हाला देखील बघायचं असेल की तुमच्या आधार कार्डला किंवा तुमच्या पतीच्या वडिलांच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे तर तुम्ही अगदी वेबसाईटला भेट देऊन देखील सहज पद्धतीने बघू शकता. तसेच आता काही प्रश्न हे वारंवार विचारले जातात. मी ई केवायसी नाही केली तर काय होईल? लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल आणि यासोबतच तुम्ही या योजनेचे पात्रता व निकष पूर्ण करत असाल तरी देखील तुम्ही जर या योजनेची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुमचा या योजनेचा पुढील हप्ता थांबवला जाईल. सरकारच्या नवीन नियमानुसार लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरळीत ठेवण्यासाठी ladki bahin yojana तुम्ही ई केवायसी करणे बंधनकारक आहे.
केवायसी न केल्यास तुम्ही या योजनेसाठी अपात्र आहात असे मानले जाऊ शकते आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे नाव यादीमधून कायमचे वगळले जाऊ शकते. शासनाच्या नवीन माहितीनुसार ई केवायसी पूर्ण करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. मात्र भविष्यामध्ये हे मुदत वाढेल की नाही हे सध्या तरी सांगता येत नाही, कारण की हीच शेवटची तारीख आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे कोणताही वेळ वाया न घालवता तसेच शेवटच्या क्षणाची वाट न पाहता तुम्ही लवकरात लवकर तुमची केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या, हे सर्वात सुरक्षित राहील. सरकार अचानक ई केवायसी का करत आहे याचा खरा उद्देश काय? बऱ्याच लाडक्या बहिणींना एकच प्रश्न पडला आहे की सरकार अचानकपणे ई केवायसी प्रक्रिया का करायला सांगत आहे? तर बघा, याचे दोन मुख्य उद्देश आहे. एक म्हणजे तुम्ही योजनेचे खरे लाभार्थी आहात का, आणि दुसरा उद्देश म्हणजे या योजनेमधून अपात्र लाभार्थी वगळणे. कारण बऱ्याच महिलांनी अपात्र असून सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता, योजनेसाठी अर्ज केला होता आणि त्यांना मागील काही हप्ते देखील मिळाले होते. म्हणूनच अशा अपात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यासाठी महाराष्ट्र सरकारमार्फत ई केवायसी प्रक्रिया राबवली जात आहे. आता तुम्हाला वाटत असेल की मी ई केवायसी केल्यानंतर माझे नाव यादीतून वगळले जाईल, तर आता अगदी तुम्ही ई केवायसी पूर्ण नाही केली तरी पण तुमचे नाव वगळले जाणार आहे. ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुमची ई केवायसी पूर्ण करून घ्या, कारण की परत पुढील काही योजना असतील तर त्याचा तरी तुम्हाला लाभ मिळू शकेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.